शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये रस्सीखेच सुरूच आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गसाठी शिवसेना आणि भाजपमध्ये रस्सीखेच सुरू आहे. महायुतीत वेट अँड वॉचचं धोरण आहे असं सूत्रांकडून समजलेलं आहे. राणेंच्या घराणेशाहीवर शिंदे गटाकडून प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत. आपल्याला माहिती आहे फडणवीस आणि सामंत यांची भेट झालेली होती, मात्र त्यानंतरही तिढा कायमच आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून घेऊया. कृष्णात, वेट अँड वॉचचं धोरण नेमकं का आणि शिंदे गटाचे राणेंबद्दलचे आक्षेप नेमके काय?
श्रुती, काल रात्री devendrafadnavis यांच्या नागपूर इथल्या निवासस्थानी शिंदे गटाचे इच्छुक उमेदवार किरण सामंत यांची भेट झाली होती, परंतु या बैठकीमध्ये कोणताही अंतिम तोडगा निघाला नाही आणि अद्याप देखील वेट अँड वॉचचं धोरण हे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेबाबत ठरवण्यात आलेलं आहे. याबाबतीत खास करून शिवसेना शिंदे गटाकडून काही आक्षेप नारायण राणे यांच्या उमेदवारीबाबत घेतले जात आहेत, कारण भाजप
अमृत नोनी आर्थो प्लस ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस।
हे नेहमीच घराणेशाहीचा विरोध करत आलेले आहे, परंतु रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये मात्र राणे घराणेशाहीविषयी मात्र बोलत नाहीये. एका घरामध्ये तुम्ही किती जणांना तिकीट देणार आहात अशा प्रकारचा एक प्रश्न उपस्थित केला जातोय. त्याचबरोबर नारायण राणे यांच्या वयाचा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय आणि यामुळे नक्कीच रत्नागिरी सिंधुदुर्गमधली जी जागा आहे ती नेमकी कोणत्या पक्षाला जाणार हे अद्याप ठरलं गेलं नाहीये. कारण उद्या विनायक राऊत हे उमेदवारी अर्ज भरतायत, परंतु विरोधात कोण उमेदवार आहे हे अद्याप ठरलेलं नाही.
नक्कीच नक्कीच अपडेट्स या संदर्भातले घेऊ. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.